लाडकीला EKyc सक्तीची पण सर्व्हर डाऊनमुळे अडचण, अशी शंभर टक्के होणार EKyc. Ladki Bahin Yojana लाडकीला EKyc सक्तीची पण सर्व्हर डाऊनमुळे अडचण, आता काय करणार? लाडकी बहीण योजनेत के वाय सी करणे अनिवार्य आहे. दरम्यान के वाय सी करताना अनेक अडचणी येत आहे. या अडचणीसाठी काय उपाय करावे ते पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे केल्यानंतर शंभर टक्के तुमची EKyc ही पूर्ण होणार आहे. लाडकी बहीण योजनेत के वाय सी अनिवार्य. के वाय सी करताना अनेक अडचणी. के वाय सी करताना अडचणी आल्यास काय करावे? लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना के वाय सी करणं अनिवार्य आहे. यासाठी दोन महिन्याची मुदत देण्यात आली आहे. यासाठी अनेक महिलांनी EKyc केले देखील आहे. मात्र अनेक महिलांना EKyc करताना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. वेबसाईटवर अनेक तांत्रिक अडचणी येत आहे, त्यामुळे EKyc होत नाही आहे. यामुळे लाडक्या बहिणी सध्या टेन्शनमध्ये आहेत. लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका. आपल्याकडे दोन महिन्याचा कालावधी आहे. आता सर्व्हर डाऊन आहे, तर काही दिवसांनी हळूहळू या ठिकाणी सर्व्हर व्यवस्थित होईल आणि लाडक्या बहिणींची EKyc पूर्ण होईल. आता लाडक्या बहिणींना के वाय सी करताना काय होत आहे अडचण? तर या ठिकाणी वेबसाईट लोड होत नाही आहे. तसेच फॉर्म भरताना अनेक अडचणी येत आहे. एकतर कागदपत्रे अपलोड होत नाहीत. कागदपत्रे अपलोड झाली तर मोबाईल नंबरवर ओ टी पी येणार अडचणी येत आहेत. त्यामुळे के वाय सी करणं राहून जात आहे. गावखेड्यातील महिलांना EKyc करताना अनेक अडचणी येत आहे. फॉर्म ओपन होत नसल्याने त्यांना अनेकदा सायबर कॅफेमध्ये फेऱ्या घालाव्या लागत आहेत. यामुळे त्यांचा वेळ आणि पैसा वाया जात आहे. त्यामुळे महिलांना काय करावे असा प्रश्न उपस्थित होत आहे. के वाय सी करताना error येत असेल तर काय करावे? लाडकी बहीण योजनेची के वाय सी प्रोसेस सुरू झाली आहे. के वाय सी करताना अनेक साईट लोड होत नाही. यामागचे कारण की अनेकजण एकाच वेळी वेबसाईटवर जाऊन के वाय सी करत आहे, त्यामुळे साईट लोड होत नाही आहे. यामुळे तुम्ही रात्री बाराच्या नंतर किंवा पहाटेच्या सुमारास के वाय सी करा, जेणेकरून कोणताही प्रॉब्लेम होणार नाही. यासोबत जर तुम्हाला ओ टी पी येत नसेल तर यासाठी नेटवर्क प्रॉब्लेम असू शकतो. त्यामुळे तुम्हाला काही काळानंतर ओ टी पी येईल. याच्यानंतर तुमची ओ टी पी ही सक्सेसफुली होईल आणि त्याच्यानंतर तुमची EKyc पूर्ण होईल. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.